आज आपण Tenaliramची भंड्यांची बाळ ही गोष्ट ऐकणार आहोत. एकदा एक गरीब माणूस रडत Tenaliramकडे येऊन पोचला. त्याने एका सावकाराकडून कर्ज घेतलं होतं. कितीतरी वर्ष कर्जफेड चाललीच होती, तरीही अजून ते संपत नव्हतं. आता तो सावकार त्याच्या घरावर जप्ती आणणार होता. सावकार चक्क पिळवणूक करत होता त्याची. Tenaliramने त्याला दिलासा दिला. मग त्या सावकाराची त्याने माहिती काढली तर तो चांगलाच लुच्चा आणि हावरट असल्याचं कळलं त्याला. लोकांना तो चक्रवाढ व्याजात अक्षरशः लुटायचा. मग Tenaliramने एक बेत आखला. तो सावकार त्याच्या घराजवळ राहत होता. Tenaliram त्याच्याकडे गेला आणि म्हणाला, काही मोठाली भांडी उसनी मिळतील का? घरात कार्य आहे, 2 दिवसांनी परत करीन. सावकाराने भांडे ठरवून भांडी दिली. Tenaliramने बाजारात जाऊन हुबेहूब त्या भांड्यांच्या आकाराची प्रकारची एक अगदी छोटी छोटी भांडी खरेदी केली आणि त्या मोठ्या भांड्यांमध्ये ठेवून दिली. मग ती सगळी भांडी घेऊन तो सावकाराकडे जाऊन म्हणाला, शेठ, तुम्ही मला काही बोलला नाहीत. मी जेव्हा तुमची भांडी नेली तेव्हा ती चक्क गरोदर होती आणि बाळंत झाली त्यांच्या आमच्या घरी. ही घ्या त्यांची बाळं, असं म्हणून त्याने ती लहान भांडी पुढे केली. आता खरं तर सावकाराला माहीत होतं की असं काही होत नाही, पण ती नवी कोरी भांडी बघून त्याचे डोळे चमकले. लोभीपणाने त्याने ती भांडी ठेवून घेतली आणि वर भांडंही घेतलं. काही दिवसांनी Tenaliram पुन्हा भांडी घ्यायला गेला. सावकार त्याला पुष्कळशी चांदीची भांडी देत म्हणाला, सांभाळ बरं माझ्या भांड्यांना, त्यांना बाळं होणार आहेत. परत करताना त्यांची मुलं द्यायला विसरू नकोस. Tenaliram बरं म्हणाला. पण नंतर कितीतरी दिवस झाले, Tenaliram सावकारकडे फिरकलासुद्धा नाही. वाट बघून कंटाळलेला सावकार स्वतःच Tenaliramकडे आला. त्याने आपली भांडी मागितली. भोळेपणाचा आव आणत Tenaliram म्हणाला, अहो, तुमची भांडी मेली. काय मेली? सावकार किंचाळला. त्याला धक्काच बसला. संतापाने थरथरत म्हणाला, अरे मूर्खा, भांडी कधी मरतात का? वाटेल ते बोलू नकोस. ताबडतोब माझी भांडी परत कर. अहो, न मरायला काय झालं? बाळंतपणात बायका नाही का दगावत? तुमची भांडीसुद्धा गरोदर होती ना? ती बाळंतपणातच मेली बिचारी. फार वाईट वाटलं हो मला. तुम्हाला ही दुःखद बातमी कशी द्यावी तेच कळलं नव्हतं मला.
Tenaliram डोळे टिपत म्हणाला. सावकार फारच चिडला. तणतणत राजाकडे जाऊन त्याने फिर्याद केली. राजाने तेनालीरामला बोलवून घेतलं. दोघांच्या बाजू ऐकून घेतल्या आणि निकाल दिला. सावकाराने आधीची भांडी गरोदर होती, त्यांना बाळ झाले हे मान्य केलं होतं, तर आताची भांडी मेली हे त्याने मान्य केलंच पाहिजे. सावकाराला यावर काही बोलताच येईना. त्याला आपल्या हावरटपणाची लाज वाटली. चुपचाप मान खाली घालून तो निघून गेला. पुन्हा एकदा तेनालीरामच्या हुशारीने योग्य तो न्याय मिळाला.